नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवरती. मित्रांनो, आता मी तुमच्यासाठी एक परत नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये. या योजनेमध्ये आता तुमचा जो आपण अर्ज भरत होतो, तो ज्या ॲपमध्ये आपण अर्ज भरत होतो तो ॲप जे आहे ते प्रॉपर वर्क करत नसल्यामुळे गव्हर्मेंटने सध्या तरी एक वेबसाईटची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, ज्या वेबसाईटवरून आपण ऑनलाईन आपण नोंदणी करून आपला अर्ज भरू शकतो मित्रांनो. तर याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट ही लवकरात लवकर आपल्याजवळ पोहोचेल मित्रांनो. चला तर मग आता मी तुम्हाला सांगतो की त्या वेबसाईटचं जी लिंक आहे त्याचं नाव काय आहे. मित्रांनो, आपण इथं बघू शकता एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत भरण्याची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सुलभ करण्यासाठी आता ही जी खाली वेबसाईट दिसत आहे तुम्हाला लाडकी बहीण Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही जाऊन तुमचा अर्ज या ठिकाणी भरू शकता मित्रांनो. <clears throat> ज्यांनी ज्यांनी या ॲपवरून, नारीशक्ती दूत ॲपवरून ज्यांनी हा फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म ज्यां त्यांना हा फॉर्म डबल भरण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. ज्यांना फॉर्म भरण्यामध्ये जी दिक्कत येत आहे, जी प्रॉब्लेम येत आहे, त्यांनीच कृपया या वेबसाईटवरती जाऊन तुमचा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर हा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे आणि सध्या तरी वेबसाईट प्रॉपर वर्क करत नाही आहे, ती उद्या सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत वेबसाईट पूर्ण प्रॉपरली वर्क करून घेईल. या वेबसाईटवरती तुम्हाला फक्त नऊ मिनिटामध्ये तुमचा पूर्ण संपूर्ण फॉर्म हा भरता येणार आहे. तर मित्रांनो, या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की आपण हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे. तर अशाच माहितीसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हा याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण या व्हिडिओ बघून तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या भरू शकता मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.